जंजिरा समुद्रातील एक रहस्यमय किल्ला. मित्रांनो, जंजिरा हा किल्ला महाराष्ट्रातील प्रमुख किल्ल्यांपैकी एक आहे, जो एक अभेद्य आणि अजिंक्य किल्ला म्हणून ओळखला जातो. या किल्ल्याचे खास वैशिष्ट्य म्हणजे हा किल्ला आजवर कुणालाही जिंकणे शक्य झाले नाही. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांनीही वेळोवेळी प्रयत्न करूनही हा किल्ला त्यांना जिंकणे शक्य झाले नाही. अशातच आज आपण समुद्रामध्ये असणाऱ्या या जंजिरा किल्ल्याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, जंजिरा हा किल्ला महाराष्ट्रातील एक महत्त्वाचा किल्ला आहे, जो महाराष्ट्राच्या रायगड जिल्ह्यातील मुरुड समुद्र किनारपट्टीवर असलेला एक बलाढ्य, अभेद्य आणि अजिंक्य किल्ला म्हणूनही प्रसिद्ध आहे. विशेषतः जंजिरा किल्ल्याच्या भक्कम तटबंदीमुळे तो ओळखला जातो. हा किल्ला अरबी समुद्राच्या मध्यभागी आहे, ज्याच्या चारही बाजू पाणी असल्यामुळे हा किल्ला जलदुर्ग प्रकारामध्ये मोडतो. त्याचबरोबर या किल्ल्याच्या आतमध्ये दोन गोड्या पाण्याचे तलाव आहेत. सर्वत्र समुद्राचे खारे पाणी असताना किल्ल्याच्या आतमध्ये दोन गोड्या पाण्याचे तलाव कसे तयार झाले असतील याबद्दल खूप विशेष वाटते. मित्रांनो, जंजिरा किल्ला हा बावीस एकर इतक्या क्षेत्रामध्ये विस्तारलेला आहे, जो तीनशे पन्नास वर्षांहून अधिक काळ अजिंक्य राहिलेला आहे, ज्याला बांधण्यासाठी साधारणतः बावीस वर्ष लागले. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, पोर्तुगीज, फ्रेंच, ब्रिटिश या सर्वांनी हा किल्ला जिंकण्यासाठी प्रयत्न केले, पण कोणालाही तो जिंकता आलेला नाही, कारण या किल्ल्याचे बांधकाम हे खूपच रचनात्मक पद्धतीने केलेले आहे. जसे की लांबून या किल्ल्याचे प्रवेशद्वार नेमके कुठे आहे हेच लक्षात येत नाही. तिथपर्यंत पोहोचण्याआधीच शत्रूला सामना करावा लागायचा तो त्यांच्या तोफांचा. त्यामुळे सहजरित्या या किल्ल्यावर पोहोचणे सोपे नसल्यामुळे हा किल्ला अजिंक्य राहिला आहे. जंजिरा किल्ल्यापर्यंत पोहोचण्याकरिता पर्यटकांना होडीने प्रवास करून तिथपर्यंत पोहोचावे लागते. महाराष्ट्रातील बरेच पर्यटक व इतिहासप्रेमी आवर्जून या किल्ल्याला भेट देण्यासाठी येत असतात. मुंबईपासून हा किल्ला साधारणतः एकशे पासष्ट किलोमीटर तर पुण्यापासून एकशे ऐंशी किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. तर मित्रांनो, आज आपण जंजिरा किल्ल्याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. जंजिरा किल्ल्याबद्दल आम्ही सांगितलेली ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.